नमस्कार, तर मी आज तुम्हाला कांद्याची करपीची recipe दाखवणार आहे. तर ही करपी आपण कशा कशासाठी वापरू शकतो ते बी मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, हे दो एक किलो कांदा घेतलेला आहे मी. आता बघूया आपण करपी. हे बघा, आपण हा कांदा शक्यतोवर कांदे मोठे मोठेच घ्यायचे आहेत. हे कांद्याचं पुढचं टोक आणि हे मागचं टोक काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे सालं बी काढून घ्यायची आहेत अशी कांद्याची. तर हे बघा, कांद्याचे साल छान काढून झालेले आहे. दोघं बाजू काढून घ्यायचे आहेत आणि आता एकदम बारीक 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 लेअर असे कापायचे आहेत. हे बघा, जेवढा तुम्ही बारीक कापणार तेवढी तुमची करपी फास्ट वाळणार. आपण असं बारीक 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 असे कापून घेतलेला आहे कांदा. तर आपण असं सर्व कांदा कापून घेऊया आणि मी तुम्हाला टिप्स देणार आहे हा कांदा कशासाठी तुम्ही वापरू शकतात. तर ही बघा, ही करपी चिरून झालेली आहे आपण आता. तर मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. तर ही करपी आपण काळा मसाला जो करतो आपण वर्षभराचा, त्याच्यासाठी पण ही आता आपण सुकून ती वापरू शकतो. आणि आपण चिवड्यामध्ये पण ही करपी तळून टाकू शकतो सुकल्यावर. आणि आपण जी काळे मसाल्याची भाजी करतो त्याला पण जर आपण हा सुकलेला जर कांदा जर आपण स्टोअर करून ठेवला, भरून ठेवला, तर समजा कांदे महाग असतात कधी कधी, तर आपण त्याला काळ्या मसाल्याच्या भाजीला जो कांदा फ्राय करतो ओला कांदा, तर आपण कोरडा कांदा हा सुकवलेला बी त्याला वापरू शकतो. तर ह्या होत्या टिप्स. तर आपण आता हा कांद्याला मीठ लावून घेऊया. तर आपण कांद्याला हे मीठ लावून घेऊया आणि थोडंसंच मीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे कांदा खराब होत नाही. हा सुकलेला कांदा वर्षभर राहतो. थोडंसं मीठ लावून घ्यायचं आणि पूर्ण पाकळ्या पाकळ्या त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे असे व्यवस्थित, आणि काळी पण नाही पडत करपी याच्याने. हे बघा, मीठ लावून झालेलं आहे. थोडंसंच लावायचं मीठ. तर हे बघा, करपी आपण सुकवायला टाकणार आहोत आता उन्हामध्ये. एकदम पातळ पातळ टाकायची आहे अशी लेअर त्याची, म्हणजे फास्ट सुकते. तर हे बघा, आपली करपी सगळी पसरवून झालेली आहे. तर ही आता जेव्हा दोन दिवसात सुकेल चांगली कडक, तर मी तुम्हाला तेव्हा दाखवेल. तर हे बघा, दोन दिवसात एकदम करपी वाळून तयार आहे. हे बघा, काळीसुद्धा पडलेली नाही आहे आपण त्याला मीठ चोळल्यामुळे. तर मीठ चोळूनच आपण त्याला सुकवायचं आहे आणि दोन दिवसातच सुकते ही. तरी आपण तुम्हाला मी टिप्स दिलेल्याच आहे, त्या टिप्स वापरून ही वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात आणि वापरू शकतात. तर माझे जर व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.